नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस विषयी. तर बघा मित्रांनो, talathi भरतीची आजची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी असणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, talathi भरतीची सर्वात मोठी अपडेट काय आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट अशा पद्धतीची लोकमतमध्ये आलेली बातमी आहे. बघा, चाळीस मिनिटातच तलाठीचा पेपर सोडवणाऱ्यांचा निकाल. तर बघा, चाळीस मिनिटातच तलाठीचा पेपर जो आहे तो त्या ठिकाणी सोडवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या निकालासंदर्भात माहिती आहे. बघा, धुळ्यातील तीन उमेदवारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संपूर्ण माहिती काय बघा. जळगाव गतवर्षी राज्यभरात झालेल्या talathi भरतीतील लेखी परीक्षेत अवघ्या चाळीस मिनिटात पेपर सोडवून बाहेर पडणाऱ्या बासष्ट जणांचा निकाल राखीव ठेवण्यात आला आहे. या सर्वच उमेदवारांची पुराव्यानिशी पडताळणी करून निकाल लावण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली होती. त्यानुसार जळगावच्या तिघा उमेदवारांची जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा भरवली आणि उत्तरे देण्यात गडबडल्याने तिघांविरुद्ध जिल्हापेठ पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेश रामभाऊ गेटे अमरावती, भूषण रघुनाथ पाटील गौताने ताजी धुळे व भागवत जनार्दन परिहार अंजरवाडी तालुका चिखली जिल्हा बुलढाणा अशी या तीनही आरोपींची नावे आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व निवासी उपजिल्हाधिकारी सोपान कासार यांनी या तिघांच्या भूमिकेविषयी पडताळणी केलेली आहे. तर पाहू शकता संपूर्ण बातमी काय आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. आजच आलेली बातमी अतिशय महत्त्वाची मित्रांनो या ठिकाणी talathi भरतीच्या संदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.